मला असं विचारतात की केश वर्धनासाठी, केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही वेगवेगळी तेलं वापरतो, वेगवेगळ्या गोष्टी वापरतो, परंतु आमच्या केसांची वाढ चांगल्या पद्धतीने काही होत नाही आहे. तर त्यासाठी काय उपाययोजना सांगताल का हो? काय आहार विहारामध्ये काय वेगळा असा बदल सांगताल का, जेणेकरून आमच्या केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होईल? आता यामध्ये बरेचसे डॉक्टर मंडळीसुद्धा व्हिडिओ पाहत असतील, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय मोलाचा ठरणार आहे. 5 ते 7 मिनिटाचा हा कालावधी आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा, माहिती नीट जाणून घ्यावी अशी आहे. आपल्याला जर आवाज ऐकू येत असेल तर सांगायचं, होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे, आवाजाची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे. तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो या ठिकाणी, त्यामुळे व्हिडिओ नीट काळजीपूर्वक पाहावा. केसांची वाढ तुमची होत नसेल तर तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर केला गेला पाहिजे. तुमची केस जर कोरडी असतील, केसांच्या मुळांना रक्तपुरवठा कमी असेल तर तुम्ही केसांच्या मुळांना रक्तपुरवठा जर कमी असेल तर केस ढिली पडतात. त्यामुळे आहारामध्ये दुधातुपाचा वापर हा आवश्यक करावा असं माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे. बऱ्याच लोकांना पिवळं मूग, हिरवं मूग आणि काळं मूग या तीन मुगाविषयी कल्पना असेल, तुम्ही सर्व लोकांनी वापरले सुद्धा असेल. तर पिवळे मूग हे केसांसाठी अतिशय चांगले असतात. पिवळ्या मुगाची भाजी जर तुम्ही आहारामध्ये वापरताय तर तुमच्या केसांची वाढ अतिशय चांगल्या पद्धतीने जलद गतीने होऊन जाईल. तुम्ही आहारामध्ये जास्तीत जास्त फळभाज्यांचं सेवन करावं असं मला आपल्या सर्व लोकांना सांगावं असं वाटतं. गाजराचा वापर आपल्या आहारामध्ये अवश्य असावा. गाजर हे केशवर्धनापैकी एक सांगितलेलं आहे. गाजर हे थोडंसं उष्ण गुणाचं असल्यामुळं गाजराचा हलवा अशा लोकांनी खावा असंही सुचवलं आहे. त्यामुळे गाजराचा हलवा अशा लोकांनी खाल्लात तर केसांची वाढ जलद गतीने होत असते. आता जर शरीरामध्ये उष्णता असेल आणि उष्णतेमुळे जर केस गळती ही समस्या असेल तर त्या सर्व लोकांनी आहारामध्ये काकडीचा वापर करावा. काकडी त्याच्यामध्ये काकडी कोशिंबीर करताना त्याच्यामध्ये मात्र दही घालू नये. दही जर तुम्ही घालताय तर तुमचं गुणधर्म बदलतात. त्यामुळे काकडी थोडीशी कांदा टाकून, काकडी टाकून, जराशी कोथिंबीर, थोडी टोमॅटो टाकून जर तुम्ही चटणी जर सेवन करताय तर केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. आपल्या शास्त्रामध्ये द्राक्षा फलोत्तमा श्रेष्ठ असं सांगितलेलं आहे. द्राक्ष हे आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक असतं. तर द्राक्षा फलोत्तमा श्रेष्ठ मनुका नावाचा प्रकार आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. तर या मनुका, काळ्या मनुका, विशेषतः काळ्या मनुका जर तुम्ही चावून चावून खाल्ल्यात तर तुमचं केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होत असते. त्यामुळे आहारामध्ये बऱ्याच लोकांच्या शरीरामध्ये उष्णता असल्यामुळे केस गळत असतील, आणि उष्णतेमुळे केसांची मुलं ढिली पडून केस गळती ही समस्या जर जास्त प्रमाणात असेल तर अशा वेळेला तुम्ही सर्व लोकांनी आहारामध्ये केस गळती थांबवण्यासाठी, आहारामध्ये केस गळती तुम्ही थांबवण्यासाठी तुम्ही याचा वापर सर्व लोकांनी अवश्य करावा. फायदा करून घ्या. इतका श्रेष्ठ साधा सोपा उपाय तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेला आहे. बऱ्याच गोष्टी असतात बघा, बऱ्याच गोष्टींचा विचार आपण या अनुषंगाने करत असतो. तर सिंपल उपाय असतात, साधे उपाय असतात, वेगळे असे काय उपाय असतात. आवळा आपल्या शरीरासाठी अतिशय चांगला असतो. आवळ्याचे वेगवेगळे च्यवनप्राश किंवा वेगवेगळे कल्प असे मिळत असतात. तर आवळा तुम्ही आहारामध्ये जास्तीत जास्त वापर करताल तर केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होत असते. केशवर्धनाचं काम हा आवळा करत असतो. आवळा सुपारी, आवळा च्यवनप्राश किंवा आवळ्याचे वेगवेगळे कल्प बाजारात मिळत असतात. धात्री रसायन नावाचा एक जे काही औषध आहे किंवा च्यवनप्राशासारखे जे काही औषध आहे त्याचा तुम्ही त्याचा आहारात जर समावेश करताय तर तुमच्या केसांच्या समस्या या सुटायला नक्कीच मदत होत असते. तुम्हाला कोहळा माहिती आहे का सर्व लोकांना? कोहळा पाक बाजारामध्ये मिळत असतो. हा कोहळा पाक सुद्धा तुमच्या शरीरासाठी, केशवर्धनासाठी, केसची वाढ चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी कोहळ्याचा वापर तुम्ही आहारामध्ये जर करताय तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो. जर्दाळू आपण ऐकलं असेल, जर्दाळू माहिती असेल बऱ्याच लोकांना. जर्दाळूचं सेवन तुम्ही जर आधीमध्ये करता तर तुमचे केस चांगल्या पद्धतीने वाढत असतात. तर ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. जर्दाळूचं सेवन हे आपल्या केशवर्धनासाठी अतिशय उपयुक्त, अतिशय चांगलं आहे. तुम्ही आहारामध्ये खजुराचं सेवन जर करताय, आता बघा बऱ्याच जणींना, बऱ्याच मुलींना PCODचा त्रास असतो. PCODच्या त्रासामुळे बरेच जण वैतागलेले असतात. त्या PCODच्या त्रासामध्ये पाळी जर रेग्युलर येत नसेल, म्हणजे 4-4, 5-5, 6-6 महिने काही स्त्रियांना पाळी येत नाही, वजन वाढतं, हार्मोनल इम्बॅलन्स होतो, मानसिक तणाव, थायरॉइडचा त्रास वाढत जातो. तर PCODचा त्रास हा कमी करण्यासाठी, तो त्रास कमी व्हावा यासाठी तुम्ही आहारामध्ये खजुराचा वापर जर केलात, खजुरादी मंथ नावाचा एक औषधी आहे, खजूर थोडंसं पाण्यात टाकून किंवा खजूर थोडं तूप टाकून, काही लोकांना उष्णसुद्धा पडतात खजूर, जर तुम्ही याचा वापर केला तर तुम्हाला केशवर्धनासाठी अतिशय उपयुक्त अशा या टिप्स आहेत. या गोष्टी आपण सर्व लोकांनी आहारामध्ये ठेवाव्यात. आहारामध्ये तुम्ही अशा लोकांनी राजगिराचा लाडू सेवन करावा. राजगिरा लाडू हा अतिशय उत्कृष्ट असतो. राजगिरा लाडूचं सेवन जर तुम्ही करताय, जर पित्त दूषित म्हणजे सतत काही लोकांना आम्लपित्ताचा त्रास असतो, ॲसिडिटीचा त्रास असतो, आम्लपित्त ॲसिडिटीचा त्रास जर भरपूर प्रमाणात सारखा सारखा केला गेला, मग अँटॅसिड किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पॅन्टेप्रोझॉल, ओमिप्रेझॉल, रेबिप्रेझॉलच्या गोळ्या वेगवेगळ्या प्रमाणाच्या बाहेर जर जास्त प्रमाणात घेतल्या गेल्या तर केस गळती ही समस्या काही दिवसांनी दिसत असते. तर ती समस्या दिसू नये यासाठी तुम्ही आहारामध्ये मनुक्याचं प्रमाण ठेवायचं. कढीपत्त्याचं सेवन तुम्ही अशा लोकांनी आहारामध्ये अवश्य करायचं. आता काही लोक म्हणतात कढीपत्त्याचं तेल हे केसांसाठी चांगलं असतं का हो? आता वेगवेगळे म्हणजे बऱ्याच गोष्टी सांगितल्या असतात. कढीपत्त्याचा विशेष असा वर्णन कुठं नाही. कढीपत्त्याचा आहार्य द्रव्य म्हणून उपयोग आहे, पण कढीपत्ता टाकून, मेथीची दाणे टाकून किंवा कांदा टाकून अशी कुठली तेलं वगैरे अशी शास्त्रात सांगितले नाहीत, तसा कुठे संदर्भसुद्धा आढळला नाही. हे लोकांनी यूट्यूबवर लोकांनीच काहीतरी नवीन नवीन वेगवेगळे शोध लावलेले आहेत, तर तुम्ही त्याचा विचार करावा. बरेच लोक आम्हाला असं विचारतात, मेडिको नॉन मेडिको, की कांदा टाकायचा का, कढीपत्ता टाकायचा का, याने तेलं केसांची तेलं चांगल्या पद्धतीने वाढतील किंवा केस चांगल्या पद्धतीने वाढेल. तर तसं काय प्रकार नसतो. शास्त्र काय सांगतं हे महत्त्वाचं असतं. डॉक्टर विलास शिंदे किंवा इतर कोण सांगणं त्यापेक्षा शास्त्रामध्ये काय दिलेलं आहे, शास्त्राधार, प्रत्येक गोष्टीला शास्त्राधार पाहिजे. शास्त्राधार असेल तर ती गोष्ट सत्यावरती उतरत असते. मनाचं काही सांगून गोष्ट सत्यावरती उतरत नसते. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. शक्यतो ज्यांना त्रास आहे केसांचा त्यांनी डोक्यावरून गरम पाणी घेऊ नये असं शास्त्रात सांगितलेलं आहे. गार पाणी किंवा कोमट पाणी, सोसवलं अशा पद्धतीने कोमट पाणी जर घेताय तर चांगला असा फायदा होत असतो. त्यामुळे गार पाण्याचा डोक्याने आंघोळ करणं, केस ओली ठेवणं. बघा लोक काय करतात, केस धुतात आणि केस नीट कोरडी करत नाहीत, ओली करतात. मग बऱ्याच लोकांना सर्दी होते, शिंका होते, डोकेदुखी होते. आपण त्याचा अनुभव सुद्धा घेतला असेल. केस धुतल्यानंतर स्त्रीवर्ग, मातावर्गांनी केस अशी टावेल लावतात, आपल्याला माहिती असेल. आणि नंतर मग एखादी फणी घेतात किंवा असं एखादी घेऊन असे केस अशी अशी उडवली जातात, जेणेकरून केस सुकावीत. तर त्याचासुद्धा केसाची मुळं ढिली होऊन केस गळती या समस्येला तुम्हा सर्व लोकांना सामोरं जावं लागेल. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. तेल कुठलं चांगलं, तुमच्या प्रकृतीनुसार तेलाचा वापर तुम्ही अवश्य करावा. केस गळती असेल आणि थोडंसं उतार वय असेल, म्हणजे आफ्टर 50 असेल, 40 असेल, तर तुम्ही सर्व लोकांनी जास्वंदाचं तेल वापरावं. तुमच्या शरीरात उष्णतेचा त्रास असेल, पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही आवळ्याचं तेल वापरावं. तुम्ही जर तुमच्या शरीरात वात बिघडला असेल, वाताचा त्रास भयंकर असेल, तर अशा लोकांनी वटजटादी तेल, म्हणजे वटाच्या पारंग्यापासून तयार केलेलं तेल, यास वटजटादी तेल असं म्हणतात. वटजटादी तेल. त्यामुळे तुम्ही वडाच्या पारंब्या प्लस आवळा प्लस नागरमोथा टाकून हे तेल तयार करू शकता. माझ्याकडे अशी भरपूर अशा प्रकारची वेगवेगळी तेलं मी वातावरणानुसार तयार करतो. आता सध्या पावसाळ्या दिवसात वटजटादी तेल करायचं, नंतर माक्याचं तेल करायचं. पण माका हा शुद्ध मिळाला पाहिजे. माकाची पावडर टाकून तेल तयार होत नाहीत. आम्ही असंही बघितलेलं आहे, जास्वंदीचं तेल टाकण्यासाठी लाल कलर टाकला म्हणजे जास्वंदी तेल तयार झालं, हिरवा कलर टाकला म्हणजे माक्याचं तेल तयार झालं, आवळा तेल तयार झालं. असेही काही लोक सांगत असतात, वेगवेगळे किंवा दाखवत असतात. तसा प्रकार नसतो. तुम्हाला तेल तयार करत असताना बरेच लोकांचे तुम्ही जर यूट्यूबवरती जर व्हिडिओ पाहिले, तर काय करतात बरेच लोक, म्हणजे व्हिडिओ बघितलं तर आपल्या लक्षात येऊन जाईल.
एखादी पावडर घेतात, आवळ्याची पावडर, नागरमोथा पावडर किंवा वेगवेगळे पावडर, माका पावडर म्हणा, तेलात टाकायची, उकळवायची, तेल तयार झालं की गाळून वापरायचं. तर हे तेल अपेक्षित आहे का? तर हे तेल अपेक्षित नाही. एक तर सोरस टाकणं किंवा काढा टाकणं, तेल पाणी याची प्रक्रिया होऊन एकामेकामध्ये मिक्स होऊन नंतर फक्त तेल शिल्लक राहिलं की तेल गाळून त्याचा वापर हा केला गेला पाहिजे. हे तेल खरं, हे तेल तुमच्या शरीरासाठी गरजेचं असतं. म्हणजे प्रक्रिया झाली पाहिजे. 1, 2 आणि 4 आणि 5 मिनिटात तेल होऊन तुमचा अपेक्षित परिणाम होणार नाही. किमान अर्धा तास तरी तुम्हाला वेळ द्यावा लागेल जटाचे तेल किंवा वेगवेगळी तेलं तयार करण्यासाठी. तुम्ही आहारामध्ये सांगितल्यानुसार सगळे जर व्यवस्थित पाळताल तर तुम्हाला 100% केस गळती या समस्या सुटायला नक्कीच मदत होऊन जाईल. तुम्ही दुधा तुपाचा वापर हा सर्व लोकांनी अवश्य करावा. PCODची समस्या ज्या माता भगिनींना आहे त्यांना केस गळती ही समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळं PCOD समस्या जाण्यासाठी त्या अनुषंगाने काय औषधोपचार करणं गरजेचं असतं. वजन वाढलं असेल, रक्ताचं प्रमाण कमी झालं असेल तरी केस गळतात. म्हणजे कारणांचा उहापोह केला तर मारुतीच्या शेपटात आपले हनुमान देवताच्या शेपटीप्रमाणे हे वाढत जातं. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. बऱ्याच गोष्टींचं वर्णन सांगता येतील, बऱ्याच गोष्टी सांगता येतात. केस गळती ही समस्या, केस गळती कुठल्याही प्रकारचं असे एखादं तेल लावून केस गळती थांबत नसते. आहारामध्ये किंवा औषधीमध्ये किंवा एखादी तेल अशी हे करून प्रकृतीनुसार तेल टाकून तुम्ही त्याचा वापर अवश्य करावा. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती करून मी या ठिकाणी रजा घेत असतो. केस धुण्यासाठी काय पावडर वापरायची हा एक सांगून, वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे केस जर कोरडे असतील तर केस कोरडे असेल तर तुम्ही कोरफडयुक्त शॅम्पू वापरावा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा केमिकलचा अंश जास्त प्रमाणात नसावा. तर ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घेऊन या ठिकाणी मी रजा घेतो. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.